म्हणजे ते पुण्यवानच असतील, कारण रोज पाप धुत असेल त्यांचे. आणि पुढं ती म्हणते की जर तसं असेल तर पाण्याला काय माहितीये पाप कुठलं आणि पुण्य कुठलं, ते तुझं पुण्य पण धुवून नेत असेल. आणि मग त्याच्या डोक्यात प्रश्न, अरे हा बरोबर, आंघोळीनं कुठे पाप नष्ट होतं का? आणि मग ती तो विचारतो, अरे पुण्यिका तू तर मोलकरीण, तुला कुठून कळालं, एवढं ज्ञान कुठून आलं? तर ती म्हणते मग आम्रवनामध्ये बुद्धांची देशना चालू आहे वर्षावासासाठी आणि त्यावरनं मला कळालंय आणि माझ्या डोक्यातनं अंधश्रद्धा गेली. म्हणजे हे छोटी छोटी उदाहरणं आपल्याला बुद्धांच्या म्हणजे संपूर्ण देशनेची लक्षात येतं. म्हणजे अंधश्रद्धेविरुद्ध बुद्धांचा धम्म आहे. बुद्धांचा धम्म कुठेही स्वर्ग आणि नर्क ह्याच्या गोष्टी करत नाही. म्हणजे तुम्ही पुण्य केलं तर स्वर्ग आणि पाप केलं तर नर्क. बुद्ध म्हणतात जे काय आहे ते याच ठिकाणी. जर तुम्ही चांगलं काम केलं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला याच वेळेस मिळेल, जर तुम्ही वाईट काम केलं तर त्याचा रिझल्टही तुम्हाला याच वेळेस मिळेल. बुद्धांचा सगळा जो विषय आहे तो तुमच्या मनावर केंद्रित आहे. आणि म्हणूनच ते धम्मपद मधली पहिलीच गाथा म्हणते, मनोपभंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पद उठेना भासती वा करोती वा ततोनम दुःख मनवेती चक्कम व वहतो पदम. म्हणजे जसं तुम्ही मनात विचार करताय तसं तुमचं आचरण होतंय. मनाने जर तुमचा वाईट विचार केला तर तुम्ही पाहता लगेच वाईट विचार होतात, तुमचं आचरणच वाईट व्हायला सुरुवात होते. आणि जर तुम्ही चांगला विचार केला तर चांगलं होतं. आता उदाहरण, आपण सगळेजण इथं बसलेलो आहोत. आता विचार करा, तुमच्या शेजारी एक खुर्ची खाली आहे आणि कोणतरी येऊन तुमच्या शेजारी बसलं, कार्यक्रम चालू आहे आणि अर्ध्या तासानंतर तुमच्या लक्षात येतं शेजारी बसलेली बाई किंवा तो माणूस आहे तो तो तुमचा वैरी आहे, पाच वर्ष झालं तुम्ही त्याचं तोंड बघत नाही, काय होईल, काय होईल तुमची मानसिक स्थिती? तुम्ही असं बघाल की बाबा कार्यक्रम चालू आहे असा आणि ती व्यक्ती माझ्या बाजूला बसली ज्याचं तोंड पण मी बघत नाही, ते समोर दिसले तरी शिव्या येतात तोंडामध्ये, तर काय करणार? तुमचं कार्यक्रमात लक्ष लागेल का? तुम्ही असं बघाल की लगेच मला उठायला कुठे जागा मिळते का, कोणी बोलवतं का, तर नको या व्यक्ती शेजारी. बरं, त्याचबरोबर जर तुमच्या शेजारी जागा असेल आणि आवडती व्यक्ती तुमच्या बाजूला येऊन बसली तर काय होईल? तुम्ही उठून जाल का? नाही. म्हणजे काय कराल तुम्ही? तुम्ही परत त्या व्यक्तीशी गप्पा माराल किंवा त्या व्यक्तीला बरं वाटेल की माझ्या शेजारी बसलेली माझी आवडती व्यक्ती आहे. मग बुद्ध म्हणतात त्या व्यक्तीमध्ये आवडलेली व्यक्ती आहे की ती व्यक्ती न आवडती आहे, की तुमच्या मनामध्ये तसे विचार आहेत चांगले वाईट. म्हणजे तुमच्या मनामध्ये जर चांगले विचार असतील तर तुमच्या बाजूला बसलेली एखादी व्यक्ती जी अनोळखी पण व्यक्ती असेल ती देखील तुम्हाला आवडायला सुरुवात होईल, त्याच्याबद्दल देखील तुमच्या मनामध्ये मंगल कामना असतील. आणि जर तुमच्या मनामध्ये वाईट विचार असतील तर एखादी अनोळखी व्यक्ती जी तुम्हाला माहीत नाही तुमच्या शेजारी बसली तर तुम्हाला पण वाटेल कोण बसले माझ्या शेजारी, त्यापेक्षा माझं कोणतरी आवडतं व्यक्ती आलं पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. बुद्ध म्हणतात तुमच्या मनामध्ये जर तुम्ही चांगला विचार केला तर तुमचं आचरण पण चांगलं होईल.
आणि हा सगळा जो धम्म सांगतो तो अंधश्रद्धेविरुद्ध आहे. स्वर्ग नरकाची वे विषय घेत नाही तो, तो तुमच्या मनाचा चांगुलपणाचा विषय घेतो. तो एवढं सांगतोय की तुमच्या मनाचा उत्कर्ष करा आणि इतरांपर्यंत त्या उत्कर्ष पोचवा. आणि म्हणूनच मित्रांनो, जर आपण भारताचा इतिहास पाहिला तर या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा लिखित ग्रंथ, लिहिलेला ग्रंथ, सगळ्यात पहिला लिहिलेला ग्रंथ हा पाली त्रिपिटक आहे, जो इसवी सन पूर्व अठ्ठ्याहत्तर मध्ये राजा वट्टगामिनीच्या काळामध्ये लिहिला गेला. त्यापूर्वी या देशामध्ये कुठलाही ग्रंथ लिहिला नव्हता. लिहिलं होतं, शतकातला ग्रंथ आहे. त्याच्याही अकराशे वर्षापूर्वी पाली त्रिपिटक लिहिण्यात आलं होतं. या देशामध्ये लिखाणाला सुरुवात ही बौद्ध संस्कृतीने केलेली आहे. सम्राट अशोकांनी शिलालेख इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये दगडावर कोरून ठेवलेले. त्याच्या आधी भारतामध्ये कुठेही लिखाणाचा इतिहास नाहीये. जे काय सम्राट अशोकानं लिहिलंय ते त्यांनी लोकांना नीतीपर शिकवण लिहिलेली आहे. हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणजे कसं लिहायचं हे या देशाला आम्ही शिकवलेलं आहे. ग्रंथ कसा लिहायचा हे या देशाला आम्ही शिकवलेलं आहे. एवढंच नव्हे मित्रांनो, तो या देशामध्ये सगळ्यात पहिलं चित्र जे काढलं ते बौद्ध संस्कृतीनं काढलं, जे अजंताच्या लेणीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. चौथ्या शतकातली ती लेणी आहे. त्याच्यापूर्वी या देशामध्ये कुठेही चित्रकला आपल्याला दिसत नाहीये. हे मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो, कारण तसे पुरावेच आहेत. आणि हे आप-, आम्ही नाही म्हणत आहे, मी नाही म्हणत आहे, हे तसेच पुरावे इथं लिहून ठेवलेले आहे. हे आपल्याला माहीत नाहीये. आपल्याला वाटतं चित्रकारी खूप जुनी आहे. चित्राची सुरुवात, रंगीत चित्रकामाची सुरुवात ही बौद्ध काळामध्ये बौद्ध संस्कृतीने तयार केलेली या देशामध्ये. दगडामध्ये कोरलेलं शिल्पकाम किंवा दगडामध्ये कोरलेली लेणी ही बौद्ध संस्कृतीने या देशाला दिलेली आहे. सम्राट अशोकाने पहिली लेणी कोरली इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये बिहार राज्यामधल्या जहानाबाद जिल्ह्यातील, ज्याला आज त्या डोंगराला नाव आहे बाराबर आणि नागार्जुनी डोंगर. इथं कोरल्यानंतर भारतामध्ये दगडामध्ये छन्नी हातोडे वापरून कोरण्याची कला सुरू झाली. तोपर्यंत भारतामध्ये कुठलंही मंदिर बनलं नव्हतं ना काही लेणी बनली नव्हती. ही सम्राट अशोकाने सुरुवात केली आणि तिथून पुढं मग भारतामध्ये लेणीचा संपूर्ण प्रचार सुरू झाला. आणि आज भारतामध्ये जवळपास अकराशे लेणी आहेत, त्यापैकी पंच्याऐंशी टक्के या बौद्ध लेणी आहेत.
महाराष्ट्रामध्ये जवळपास नऊशे ऐंशी लेणी आहेत. या लेणींना आपण फिरलं पाहिजे. या लेणीमध्ये काढलेली जी शिल्पकला आहे त्या शिल्पकलेमध्ये सगळे बुद्ध विचार आपल्याला वाचायला मिळतील. त्या लेणीमध्ये लिहिलेले शिलालेख याचं वाचन केल्यानंतर आपल्याला इतिहास कळू शकतो. म्हणजे लिखाण कसं करायचं हे आम्ही शिकवलं, ग्रंथ कसे लिहायचे हे आम्ही शिकवलं, चित्र कशी काढायची हे आम्ही शिकवलं, कणखर दगड कसा फोडून लेणी तयार करायची हे आम्ही शिकवलं, लेणीमधले शिल्पकाम, शिल्पकला ही आम्ही या देशाला शिकवलेली आहे. एवढंच नव्हे मित्रांनो, तर सगळ्यात पहिलं काव्य हे आचार्य अश्वघोषांनी पहिल्या शतकामध्ये लिहिलेलं आहे. अश्वघोषांनी त्या काळामध्ये लिहिलेलं बुद्धचरितम हे इतकं सुंदर काव्य आहे संस्कृत भाषेमध्ये, कारण संस्कृत भाषा पहिल्या शतकामध्ये तयार झालेली आहे. भारताची मूळ भाषा ही पाली प्राकृत आहे. याच पाली प्राकृतवर संस्कार करून, व्याकरणाचे संस्कार करून संस्कृत भाषा तयार झाली, हे लक्षात घ्या. संस्कृत भाषेचा जो शब्द आहे त्याची जर व्यक्ती, त्याची जर फोड केली आपण तर संस्कारित केलेली भाषा म्हणजे संस्कृत. मग कशावर तरी संस्कार केलेत ना, आधीच कशावर तरी संस्कार केलेले. मग आधीची असलेली पाली प्राकृत भाषेवर जेव्हा कठीण व्याकरणाचे संस्कार झाले तेव्हा संस्कृत भाषा तयार झाली. ही संस्कृत भाषा पहिल्या शतकानंतर तयार झाली आणि त्याच संस्कृत भाषेमध्ये आचार्य अश्वघोषांनी महाकाव्य लिहिली ज्याचं नाव आहे बुद्धचरितम. त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले त्या काळामध्ये, परंतु हे बुद्धचरितम यासाठी उपयोगाचं आहे आणि आपल्यासाठी मार्गदर्शक आहे की या बुद्धचरितममध्ये काव्य कसं लिहावं, म्हणजे कविता ही या देशामध्ये सगळ्यात पहिली लिहिली गेलेली. एका ओळीमध्ये अनुष्टुप म्हणजे आठ अक्षरं असावी पाहिजेत की सोळा अक्षरं, हे आपल्याला अश्वघोषांनी शिकवलेलं. आणि याच बुद्धचरितमची म्हणजे अश्-, अश्वघोषांच्या नंतर तीनशे वर्षानंतर जन्माला आलेला कालिदास, त्याला सगळेजण कवी कुलगुरू म्हणतात, या कालिदासानं बुद्धचरितमची फुल कॉपी केली आणि मेघदूत आणि शाकुंतल हे काव्य लिहिलं आणि त्या कालिदासाला इथल्या व्यवस्थेनं कवी कुलगुरू म्हटलेलं आहे. हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. आम्हाला माहित नाहीयेत या गोष्टी. ज्या दिवशी आम्हाला कळतील त्या दिवशी आपण खरं म्हणू की आमचाच खरं तर. आणि अश्वघोष कोण होते? हे बौद्ध आचार्य, बौद्ध भिक्खू होते. या अश्वघोषांनी सगळ्यात पहिल्यांदा बुद्धचरितम लिहिलं. त्यांना कुठल्याही कविगुरु नावाचा मान त्यांना ह्या इथल्या व्यवस्थेनं दिला नाही, मात्र कालिदासाला दिलेला आहे. हे आम्हाला इथलं समजलं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थानं कवी कुलगुरू किंवा महाकवी किंवा आद्य कवी म्हणून आचार्य अश्वघोषांचं नाव पाहिजे. त्यात कालिदास हा चोर माणूस, कॉपी पेस्ट माणूस आहे. आणि मी स्पष्ट म्हणतो कारण माझ्याकडे त्याचे पुरावे.
आणि मी त्याचं जाहीर पण केलेलं आहे आणि त्याला अजूनपर्यंत कुणीही त्याच्यावर आक्षेप घेतला नाही, घेऊ शकत नाही, कारण आपल्याकडे सगळे पुरावे आहेत त्याचे. म्हणजे शेवटी कविता कशी करायची ही आम्ही या देशाला शिकवलं. याच्यापूर्वी या देशामध्ये काव्य कुठेच नव्हतं, कविता कुठेच नव्हती. मग अजून काय शिकवायचं राहिलं या देशाला? लिखाण आम्ही, लिपी आम्ही, चित्रकला आम्ही, शिल्पकला आम्ही, त्याचबरोबर लेखन, काव्यलेखन हे आम्ही शिकवलेलं या देशाला. या देशामध्ये सगळ्यात पहिली ब्रेन सर्जरी, जगामधली ब्रेन सर्जरी आचार्य जीवक यांनी बुद्धांच्या काळात, ते बुद्धांचे पर्सनल फिजिशियन म्हणजे त्यांचे डॉक्टर होते. या जीवकाचा संपूर्ण वृत्तांत जर तुम्ही वाचला, इथल्या व्यवस्था म्हणती चरक आणि सुश्रुत हे आद्य गुरु, हे साफ चुकीचं आहे. चरक आणि सुश्रुत नावाची कुठलीही व्यक्ती जिवंत नव्हती भारतामध्ये. हे एक मनगडत तयार केलेलं एक पात्र आहे. सगळ्यात पहिला जो आद्य खऱ्या अर्थानं आहे तो म्हणजे जीवक. ह्या जीवकानं सगळ्यात पहिली ब्रेन सर्जरी केल्याचं उल्लेख इतिहासामध्ये आहे. मित्रांनो, ही आपली अशी श्रेष्ठ संस्कृती आहे ज्या संस्कृतीनं जगाला खूप काय दिलेलं आहे. जगाला नालंदा नावाचं विद्यापीठ, विश्वविद्यापीठ आम्हीच दिलेलं आहे. चौथ्या शतकामध्ये तयार झालेलं नालंदा विश्वविद्यापीठ हे जगातलं पहिलं युनिव्हर्सिटी होती. त्याच्यामध्ये जगभराचे विद्यार्थी यायचे, राजांची मुलं यायची, राजकुमार यायचे. आणि त्याची पद्धत अशी होती की तिथं सगळं काय राहणं, खाणं आणि शिक्षण हे मोफत होतं. मात्र त्यासाठी कसोटी असायची. त्याची एंट्रन्स जी आहे ना, म्हणजे त्या विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्यासाठी तिथला जो सेक्युरिटी गार्ड होता, आपण त्याला द्वारपाल म्हणतो, तो जो द्वारपाल होता तो सगळ्यांची इंटरव्ह्यू आधी घ्यायचा आणि जर त्याला तो विद्यार्थी योग्य वाटला तरच त्याला तो आतमध्ये सोडायचा. तुमच्या माहितीसाठी त्यावेळेस नालंदा विश्वविद्यापीठाचा जो द्वारपाल होता तो पीएच डी धारक होता आत्ताच्या भाषेमध्ये. आणि हा इतिहास आहे. त्यामुळे जर तो विद्यार्थी व्यवस्थित पास झाला पहिल्या परीक्षेत तर मग दुसऱ्या परीक्षेला जायचा. दुसरी परीक्षा ही आजच्या काळातली ग्रुप डिस्कशन, ज्याला जी डी म्हणतो आपण, ही ग्रुप. आणि तिसरी परीक्षा ही पर्सनल इंटरव्ह्यू असायची. हे सगळं लिखित आहे, हे सगळ्या जगाला माहिती आहे, फक्त या देशामध्ये त्याचा प्रचार प्रसार झाला नाही. आणि नालंदा विश्वविद्यापीठ हे जगातलं पहिलं विद्यापीठ आणि त्यानंतर हे विद्यापीठ, हे कॉलेजेस हे सगळे जगभर पसरलेले. म्हणजे शेवटी बौद्ध संस्कृतीनं या देशाला कॉलेज आणि विद्यापीठ दिलेली आहे. या ज्या लेणी कोरलेल्या दगडामध्ये हे पूर्वीच्या काळी भिक्खू संघासाठी हे विद्यापीठ होते, हे कॉलेजेस होते. हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच बाबासाहेब म्हणत होते, बाबासाहेबांची दोन खूप महत्वाची वाक्य आहेत. बाबासाहेब म्हणत की जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाहीये.
मग आम्ही फक्त हेच वाक्य सगळीकडे टाकत बसतो, आम्ही त्याचा मागचा अर्थ समजून घेत नाहीये. बाबासाहेब हा इतिहास आपल्याला शिकायला सांगत होते की तुम्ही हा इतिहास शिका, तुम्हाला जे बौद्ध धम्म दिलाय ती संस्कृती एवढी प्रचंड श्रीमंत आहे की जर भारताच्या इतिहासामध्ये बौद्ध संस्कृतीचा संपूर्ण कालखंड जर आपण काढून टाकला तर या देशामध्ये संस्कृती नावाची कुठलीही गोष्ट अस्तित्वात राहणार नाहीये, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच बाबासाहेब म्हणत होते की तुम्ही समजून घ्या, हा जो मी तुम्हाला धम्म दिलेला आहे तो इतका प्रचंड ताकदीचा आहे. कारण ह्याच्या पुढे जाऊन मित्रांनो याच विचारांवर वेगवेगळे कोर्सेस, वेगवेगळे विषय सुरू झाले. नालंदामधले जे स्कॉलर होते म्हणजे त्यातले जे विषय आहेत, आज बुद्धिस्ट एपिस्टमॉलॉजी जगभरातल्या विद्यापीठामध्ये विषय शिकवला जातो, त्याची सुरुवात नालंदा विश्वविद्यापीठामध्ये झाली. नालंदामध्ये जी लायब्ररी होती ती तीन बिल्डिंग्स होत्या, नऊ मजली बिल्डिंग होती आणि लाखो हस्तलिखित होते तिथं. जगामध्ये लायब्ररीची सुरुवात ही नालंदाने दाखवून दिली आहे आम्हाला. आम्ही हे समजून घेतलं पाहिजे की आमची संस्कृती एवढी श्रीमंत आहे की बौद्ध संस्कृतीनं, बुद्ध विचारानं ह्या जगा, या देशाला आणि जगाला श्रीमंत केलं. आणि म्हणूनच ज्या दिवशी तुम्हाला खऱ्या अर्थानं बौद्ध संस्कृती कळेल त्या अर्थानं त्यावेळेस तुम्हाला खरा अभिमान वाटेल की हो, आम्ही बौद्ध आहोत. मग तुम्ही छाती टोकपणे सगळ्यांना सांगू शकता. आज बहुतेक वेळा मी अनेक ठिकाणी माझे व्याख्यान होत असतात, अनेक तरुणांना एक न्यूनगंड असतो की आपल्या समोर जर चार ब्राह्मणाची पोरं असतील तर आपल्या मनावर हजारो वर्ष टाकलेलं आहे की ब्राह्मण म्हणजे श्रेष्ठ आणि तो म्हणजे खूप विद्वत्ता, खूप विद्वान, त्याची खूप श्रेष्ठ संस्कृती. आणि नकळतपणे आपल्या मनामध्ये न्यूनगंड होतो की आम्ही जरा खालचे. आम्ही खालचे नाहीये, आम्ही या देशाला श्रीमंत केलेले. उद्या तुम्ही छाती ठोकपणे विचारलं पाहिजे कुणालाही की या देशाला बौद्ध संस्कृतीनं उत्कर्षावर नेलेलं आहे आणि त्याच्यावरनं अनेक शोध लागलेले. आज जग म्हणतं की शून्याचा शोध कुणी लावलाय? आर्यभट. साफ चुकीचं आहे. तो शोध लावला आचार्य नागार्जुन नागार्जुनांनी. त्यांनी शून्यवाद नावाचा ग्रंथ लिहिला. आणि त्यावेळेस, आणि तो कधी लिहिला त्यांनी? कधी लिहिला तो? दुसऱ्या शतकामध्ये, दुसऱ्या आणि तिसऱ्या शतक, काही जण चौथ्या शतक म्हणतात त्याला. ह्या तोपर्यंत शून्याचा शोध लागला नव्हता. आमचा ललित विस्तार बौद्ध ग्रंथ आपल्याला सांगतो की चौथ्या शतकामध्ये जे आपले बौद्ध भिक्खू जे आहे ते ब्लॅक होलचा म्हणजे खगोलशास्त्राचा शोध लावत होते. जर तुम्ही गुगल करा ब्लॅक होल काय आहे, म्हणजे अवकाशामध्ये असलेली एक प्रचंड एनर्जी ज्याच्यामध्ये सगळे तारे, सगळे ग्रह, सगळे काय त्यांना गिळंकृत करतात आणि त्यातनंच नवीन तयार होऊन जाते पुढे. हे ब्लॅक होल जे आहे ते ललित विस्तर ग्रंथामध्ये त्याचं संपूर्ण वर्णन केलेलं आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा ग्रंथ लिहिला होता चौथ्या शतकामध्ये. त्या चौथ्या शतकामध्ये युरोपमधली लोक काय करत होती, तर ती जनावरांची चरबी वितळून त्याचे दिवे करून रात्री घरात लावत होते. विचार करा, आपण म्हणतो युरोपियन खूप बुद्धिमान, खूप श्रेष्ठ, तर युरोपमध्ये त्या काळात ते होत होतं आणि त्यावेळेस आमचे बौद्ध भिक्खू खगोलशास्त्राचा, खगोल विज्ञानाचा शोध घेत होते. म्हणजे किती श्रेष्ठ परंपरा आहे आमची. आणि म्हणूनच ही परंपरा जी आपल्याला लाभलेली आहे, जी बाबासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे, ती आम्ही समजून घेतली पाहिजे. आम्ही बौद्ध म्हणजे फक्त घरामध्ये बुद्ध प्रतिमा ठेवलेली आहे आणि त्याच्यासमोर रोज अगरबत्ती आणि मेणबत्ती लावतोय आणि तीनदा पंचांग प्रणाम करतोय, याला अर्थ नाही राहत. बौद्ध होणं ही प्रक्रिया सोपी नाहीये मित्रांनो. बुद्ध म्हणतात एका ठिकाणी पाली त्रिपिटकामध्ये की माझे विचार एवढे सोपे आहेत की एखाद्या सात वर्षाच्या मुलाला पण ते कळतील, पण ते एवढे कठीण आहेत की सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला देखील आचरण करता येणार नाहीत. समजून घ्या, मी चोरी करणार नाही. आता अदिन्नदाना वेरमणी म्हणतो आपण, अनेक ठिकाणी प्रोनाऊन्सिएशन होतं आदिन्नदाना वेरमणी. मी मगाशी जे म्हटलं होतं शब्दांवर का भर दिलेला आहे बुद्धांनी पण आणि बाबासाहेबांनी. आदिन्नदाना वेरमणी, जी गोष्ट माझी नाही मी चोरी करणार नाही, म्हणजे मी घेणार नाही. आणि ज्यावेळेस आपण म्हणतो आदिन्नदाना वेरमणी, मग काय होतं, अ च्या ऐवजी आ झाला. विचार करा, प्रोनाऊन्सिएशन बघा, अदिन्नदाना आदिन्नदाना. आदिन्नचा अर्थ होतो जे माझं नाही ते मी खेचून घेईन. म्हणजे नकळत आपण काय बोलतोय, मी चोरी करेल. प्रोनाऊन्सिएशन बा किती महत्वाचं आहे. अदिन्नदाना आदिन्नदाना, आणि आपण बोलत आलेलो आहे आदिन्नदाना. आणि बुद्ध म्हणतात जसं जसं तुम्ही बोलता तसं तुमच्या मनावर ते संस्कार घडत राहतात. म्हणून आपल्या उच्चाराला, आपल्या शब्दांना आपण खूप स्पष्ट बोललं पाहिजे. तुम्ही बाबासाहेबांचे ग्रंथ वाचा, त्यांचे भाषणं वाचा, त्यांचे लेख वाचा, कुठेही शब्दाचा फेरफार नाहीये, कुठे एक शब्द कमी नाही की एक शब्द जास्त नाही. हे आम्ही शिकलं पाहिजे. बुद्धांनी प्रचंड वचनं दिलेत पंचेचाळीस वर्षाच्या वर्षवासामध्ये, पण कुठेही कमी नाही बोलले, कुठेही जास्त नाही बोलले. जेवढं बोलायचं तेवढं समर्पक बोललेले. हे आम्ही समजून घेतलं. ही आमची बौद्ध संस्कृती. फाट पसारा कुठंच नाहीये, जे आहे ते तेवढंच आणि नेमकं बोलणं. मित्रांनो, ही बौद्ध संस्कृती आम्ही समजून घेतली पाहिजे. आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं आज आपण सर्वांनी स्वतःशीच एक प्रतिज्ञा घ्यायची एक शपथ घ्यायची की इथून पुढं खऱ्या अर्थानं मी बौद्ध संस्कृतीचा अभ्यास करेल, त्या बौद्ध संस्कृतीनुसार मी आचरण करायला सुरुवात करेल आणि खऱ्या अर्थानं मी बुद्धांचा आणि बाबासाहेबांचा अनुयायी व्हायचा प्रयत्न करेल. बाबासाहेबही तेच म्हणत होते आणि बुद्धही तेच म्हणत होते, मला कुठलेही अंधभक्त नको. आणि म्हणूनच कालामांना त्यांनी उद्देश देताना म्हणाले की कुणी सांगते म्हणून ऐकू नका, कुठे लिहिलंय म्हणून ते प्रमाण मानू नका, कुणी तुमच्यावर दम भरतंय म्हणून ती गोष्ट आचरणात आणू नका. तर तुम्ही तुमच्या मनाला, तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला विचारा की खरं काय आहे, याच्यामुळं माझं नुकसान होतंय का, याच्यामुळं कुणाचं नुकसान होतंय का, आणि जर ते होणार असेल तर ती गोष्ट करू नका. जी गोष्ट तुमच्या आणि सर्वांच्या कल्याणासाठी आहे त्या गोष्टीचं आचरण करा, ती गोष्ट फॉलो करा. ज्या गोष्टीमध्ये तुमचं किंवा इतरांचं नुकसान आहे ती गोष्ट अजिबात करू नका. साधं सिंपल गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, बुद्धांचे विचार हे नीट समजून घेतले पाहिजे. ज्या पोटतिडकनं आपण जय भीम म्हणतो, ज्या पोटतिडकनं आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, तेवढ्याच आदरानं, तेवढ्याच मनानं आपण बुद्धपौर्णिमा देखील साजरी केली पाहिजे. आणि ही केवळ साजरी एक दिवसासाठी नाही करायची आहे, तर ही दररोज आणि दरवेळेस करायला पाहिजे. आमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, आमच्या मुलांना जर आम्ही चांगले संस्कार का टाकले त्यांच्यावर तर ते चांगले नागरिक घडतील, ते बुद्धांना बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले आदर्श बौद्ध अनुयायी होतील. मात्र त्याचबरोबर जगामध्ये एक चांगले मनुष्य म्हणून ते नाव कमवतील, हे आम्ही लक्षात घेतले पाहिजे. जर एका बाजूला बुद्ध म्हणतात अंधश्रद्धा नको, हे नको, ते नको, आणि जर त्यांनी ते पाहिलं त्याच्या आई नवरात्रीचे उपास धरती आणि हे धरती, त्या मुलाला काय वाटेल, केवढं कन्फ्युजन होईल. तो म्हणून मी तर तिकडे जाऊन हे ऐकतो आणि इकडे घरामध्ये हे काम चालू आहे, काय होईल त्याच्या मनावर परिणाम, कुठलं खरं कुठलं वाईट. म्हणून मित्रांनो, आपल्या मुलांवर संस्कार करायचे असतील तर ते चांगल्या विचारांचे संस्कार करा, ते चांगले मनुष्य घडतील अशा प्रकारे संस्कार करा. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नकोय, कुठल्या प्रकारचं कर्मकांड नकोय, कुठल्याही स्वर्ग नरकाची भीती किंवा त्याला काय म्हणू शकतो आशा दाखवू नका. जे जे सत्य आहे, जे जे समोर आहे ते ते मान्य करायला शिकायला सुरुवात करा, तरच खऱ्या अर्थाने बुद्ध विचार आपण आपल्या मनामध्ये पेरायला सुरुवात करू. आपण खूप शांत चित्ताने माझे विचार ऐकले, कारण मला अजून दोन तीन कार्यक्रम आहेत, त्यामुळे मला लवकर रजा घेतोय. आणि शांत चित्ताने ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. दान पारमिता फाउंडेशन आणि सगळे त्यांच्या संलग्न संस्थेने जे कार्यक्रम इथे आयोजित केला आणि मला बोलवलं त्याबद्दल त्यांच्याही आभार. आपल्या सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या पुन्हा एकदा शुभेच्छा आणि सर्वांना सविनय जय भीम, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद सर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तो त्याचाच आवाज आहे, त्याचाच आवाज आहे, त्याचाच आवाज आहे. बंद करा, बंद आहे. खाली खाली बंद.
ते नंतर घेऊ.
गीत गाय.
सर्वांनी आपापल्या जागेवर बसायचं आहे. आपला अजून बराच कार्यक्रम बाकी आहे. आतापर्यंत तुम्ही जे सहकार्य केलं तेच सहकार्य अजून आपल्याला फक्त एक ते दीड तास करायचं आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम आहे. शेजवळ सरांचे अतिशय सुमधुर गीतं आपल्याला अजून ऐकायचे आहेत, त्यामुळे सर्वांनी शांततेत बसा. आभार म्हणजे मार्गदर्शन.
ज्या पद्धतीचं आदरणीय अतुल भोसेकर सरांनी भाषा प्रमाण आणि एकंदर या संपूर्ण भारत देशाला जो काही वारसा आहे इसवी सन पूर्वपासून तर आजच्या अडीच हजार वर्षाचा, तो कसा आपला आहे हे ठासून सांगू शकतो आपण कुठल्याही प्रकारचा न्यूनगंड न बाळगता. आणि म्हणूनच आपण दररोज त्या सम्यक संबुद्धाचं स्मरण करून त्या मार्गावर चालण्याचा अतोनात प्रयत्न करायचा आहे. हीच खरी त्यांना आदरांजली असेल. आणि मी
रिंपल शशिकांत
यानंतर रिंपल शशिकांत रेगे या विद्यार्थी हेंगे यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं जे भाषण आहे थोड्या वेळात संपवायचं आहे.
ही मुलगी इंग्रजीमध्ये अतिशय सुंदर स्पीच देते. फक्त तुम्ही तिच्या स्पीचकडे लक्ष द्या.
पुढे सरक.
हा,
बरं का? बरं ये. हा बस, हा बस. ते त्या आवाज, माईकचा आवाज, माईक आहे ना समोर.
नाही नाही, माईक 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 आवाज हे होत. हा चल, हा.
Huh.
थोड्याशा
Good morning to one and all of Madhya Pradesh. His early lifestyle seems like a nightmare where he